श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये बलिप्रतिपदा किंवा दिवाळीचा पाडवा या निमित्ताने आपले मनःपूर्वक स्वागत. कार्तिक शुद्ध प्रतिपदेला विक्रम संवत्सराची सुरुवात मानली जाते. या दिवसाला बलिप्रतिपदा असेही म्हणतात. तसेच हा दिवस दिवाळीचा पाडवा म्हणूनही साजरा केला जातो. पौराणिक महत्त्व असलेल्या कार्तिक महिन्याचा हा आरंभ दिन या सर्व गोष्टींमुळे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे व्यापारी लोक आपल्या व्यापारी वर्षाचा प्रारंभ या दिवशी करतात. अशा अनेक बाजूंनी या दिवसाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. या दिवशी राजा बळीचे पूजन केले जाते. इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. या संदर्भातील पौराणिक कथा अशी. बळीराजा हा भक्त प्रल्हादाचा नातू. याचा राक्षस कुळात जन्म होऊनही तो आपल्या आजोबांप्रमाणे सत्वगुणी, चारित्र्यवान, विनयशील, दानशूर, प्रजाहित दक्ष राजा म्हणून मान्यता पावला होता. त्याच्या या गुणांमुळे त्याचा प्रभाव देवांपेक्षाही जास्त झाला होता. या गोष्टीची देवांनाही काळजी वाटू लागली. तशात बळीराजाने एक यज्ञ केला की ज्यामुळे त्याचे दैवी सामर्थ्य अधिक वाढणार होते. या यज्ञानंतर दान देण्याची प्रथा होती. अशा वेळी भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला, म्हणजे ते ब्राह्मण रूपात अतिथी म्हणून बळीसमोर येऊन उभे राहिले आणि त्यांनी बळीराजाला तीन पावले भूमी मागितली. आपल्या धर्मकर्तव्याला जागून बळीराजांनी हे दान देण्याची तात्काळ तयारी दर्शवली. तेव्हा वामन अवतारी विष्णूंनी प्रचंड रूप धारण करत पहिल्या दोन पावलांनी स्वर्ग आणि पृथ्वी व्यापली. तिसरे पाऊल मी कुठे ठेवू असे भगवान विष्णूंना विचारताच सत्वगुणी बळीराजांनी आपले मस्तक वामनापुढे झुकवले. तेव्हा बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवून वामनाने त्याला पाताळात लोटले. बळीच्या सत्वशीलतेवर प्रसन्न होऊन विष्णूंनी त्यांना त्याला पाताळ लोकांचे राज्य बहाल केले आणि वरदान दिले की कार्तिक प्रतिपदेला लोक तुझी पूजा करतील आणि तुझे राज्य परत येण्यासाठी प्रार्थना करतील. म्हणून इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना करण्याची प्रथा सुरू झाली. हा दिवस पती पत्नीतील प्रेम माया वाढावी म्हणूनही साजरा केला जातो.
पुराणात विष्णूंच्या लीला पाहून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने या दिवशी आपल्या पतीला म्हणजेच विष्णूला औक्षण केल्याचा आणि त्या प्रित्यर्थ विष्णूंनी तिला दिव्य वस्तू दिल्याचा उल्लेख आहे. यावरून या दिवशी पत्नीने पतीला ओवाळण्याची म्हणजे औक्षण करण्याची प्रथा सुरू झाली आणि त्या बदल्यात पती आपल्या पत्नीला भेटवस्तू देऊन कृतज्ञता व्यक्त करत असतो. एकंदरीत पती पत्नीतील नातेसंबंध दृढ करणारा हा दिवाळीचा पाचवा दिवस फटाक्यांच्या आतषबाजीने, दिव्यांच्या रोषणाईने आणि गोडधोड पक्वान्नांचा आस्वाद घेत साजरा केला जातो. या पाडव्याच्या निमित्ताने आपले वैवाहिक सौख्य अधिक समृद्ध हो ही सदिच्छा. पुन्हा भेटूया पुढच्याच दिवशी असणाऱ्या दिवाळीतील भाऊबीजेच्या निमित्ताने कार्तिक भाग दोनमध्ये. धन्यवाद.